शिरसाड या गावात रस्ता काँक्रिटीकरणाचे काम करण्यात आले, मात्र संबंधित मक्तेदाराने अर्धवट स्वरूपाचे हे काम केले आहे. तर गावातील श्रीराम मंदिराजवळच त्याने गटारीवर थापा टाकला नाही. त्याचप्रमाणे दोन्ही रस्त्याच्या बाजूला जागा त्याने सोडल्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या नाराजी संदर्भातील व सदर काम चुकीच्या पद्धतीने झाल्यासंदर्भात तक्रार 10 january शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजता याच वार्डातील रहिवासी परांग पाटील यांनी केली आहे. शिरसाड या गावात ग्रामपंचायतच्या निधीतून रस्ता काँक्रिटीकरणाचे काम करण्यात आले. गावातील राम मंदिरासमोर गटार आहे, तेथेच हे काम झाले. दरम्यान संबंधित मक्तेदाराने गटार उघडी ठेवली आणि रस्ता काँक्रिटीकरण करून टाकला. दरम्यान गटारीवर धापा न टाकल्यामुळे अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहे. नागरिकांनी तात्पुरता रस्त्याचा वापर करण्याकरिता सदर गटारीवर फरशा ठेवल्या आहेत. त्याचप्रमाणे रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर संबंधित मक्तेदाराने जागा सोडल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणीच्या सामोरे जावे लागत आहे. तेव्हा सदर काम पूर्णपणे करण्यात यावे अशी मागणी शिरसाड गावातील परांग पाटील यांनी केली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.